चेंबूरमध्ये प्रसिद्ध असणारे मी तुम्हाला दोन ठिकाणी बसणारे प्रसिद्ध असणारे दोन ठिकाणीचे गणपती दाखवणार आहे, कारण की माझ्याकडे जास्त वेळ नव्हता. तर हे शंकराचं मंदिर आहे, इकडे बी गणपती बसवला जातो आणि खूप छान बसवला जातो. इकडं 5-6 वर्षापूर्वी खूप गर्दी असायची, आता हल्ली गर्दी खूपच कमी झाली आहे. खूप छान डेकोरेशन वगैरे असतं आणि छान इकडं अशा मूर्त्या दाखवल्या जातात देवाच्या. आणि तिथं काही ना काही म्हणजे आपल्याला म्हणजे कृष्णा प्रोग्राम वगैरे आहेत ना, त्याच्यामधली एखादी स्टोरी आहे त्याच्यामध्ये आपल्याला दाखवली जाते. जसे की कृष्णाने पर्वत आपल्या एका बोटावर घेतलेला आहे, जेव्हा म्हणजे खूपच कहर केला होता निसर्गाने, त्यावेळेस त्यांनी आपल्या गोकुळामध्ये असणाऱ्या सर्व जे रहिवासी आहेत त्यांना त्या डोंगराखाली घेतलेलं आहे. तर इथं पाहू शकताय तुम्ही, असं म्हणजे छान छान असं दाखवतात, दरवर्षी काही ना काही बनवतात. आणि हे आहे शंकराचं मंदिर, तर हिच्यासमोरच ते आता तुम्हाला दाखवलेलं ते डेकोरेशन होतं, खूप छान असतं. आणि आपण आता जाणार आहोत मोठा गणपती, जो चेंबूरचा राजा आहे आणि खूपच प्रसिद्ध आहे चेंबूरचा राजा. आणि इकडे खूप मोठी गर्दी लागते आणि अजून पण गर्दी आहे, इथली गर्दी अजून कमी झालेली नाही, थोडीफार कमी झालेली आहे, पण इकडे बी खूप मोठी गर्दी लागायची, खूप मोठी रांग असायची. तर पाहू शकता इतकी मोठी रांग आहे. अजूनही लोक भक्तिभावाने पूजा पाया पडायला येतात, ह्या देवाला दर्शन घ्यायला येतातच चेंबूरमधले. कुठेही चेंबूरच्या ठिकाणी कुठेही कुणीही असो ह्या गणपती बाप्पाला येणारच. आणि तिकडे आरती झाल्यावर तिथं अन्न वाटप पण होत असतं, म्हणजे प्रसाद वाटला जातो. तिथे राजमा भात आणि गोड शिरा होता, जो खूपच टेस्टी होता. त्याच्यामध्ये गणपती बाप्पाचा आशीर्वाद पण होता आणि खूप छान म्हणजे खाल्लं की आपल्याला थोडं बरं वाटतं, खूप चांगलं आहे. आणि आपण गणपती बाप्पाचं आता दर्शन करणार आहोत. खूप प्रसिद्ध आहे हे गणपती बाप्पा, चेंबूरचा राजा, नवसाला पावणारा गणपती आहे. तुम्ही इकडे येऊन खऱ्या मनाने नक्कीच गणपती बाप्पाला काहीतरी मागा, तुमचं नक्कीच पूर्ण होणार. खूप नवसाला पावणारा गणपती आहे, खूप छान. आणि घरी बसल्या तुम्हाला गणपती बाप्पाचं इकडे दर्शन मिळणार आहे.
आणि पूर्ण चेंबूरचा राजा म्हटलं जातं ते हेच गणपती बाप्पा आहेत.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब, शेअर, लाईक करायला विसरू नका.
जसं की लालबागचा राजा प्रसिद्ध आहे, तसेच आपले चेंबूरचा राजा बी खूप प्रसिद्ध आहे खूप.
व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा.
जर लालबागाचा राजाला जाणं तुम्हाला शक्य होत नसेल तर नक्की.